श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेबाबत बोर्डाने मोठा निर्णय घेतलेला आहे. कोणता निर्णय याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. तर बघा, यावर्षी दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा या लवकरच सुरू होणार आहेत. बोर्डाने यात दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. पहिला निर्णय म्हणजे विद्यार्थ्याची हजेरी ही पंच्याहत्तर टक्के असेल असंच विद्यार्थ्यांना परीक्षेस बसता येईल. आणि दुसरा एक आणखीन एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे यावेळेस बोर्डाच्या परीक्षा दोनदा होणार आहेत. हो, दोनदा होणार आहेत. अशा प्रकारचं पूर्ण परिपत्रक आलेलं आहे. बोर्डाचं वेळापत्रक देखील आलेलं आहे. तुम्हाला वेळापत्रक हवे असेल तर गुगलवर समाचार कट्टा डॉट कॉम या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. सी बी एस ई बोर्डाने जारी केलेल्या निवेदनात सांगितलेलं आहे की यावर्षी दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा दोनदा होतील. फेब्रुवारीमध्ये पहिला टप्पा होईल, त्याचप्रमाणे जुलैमध्ये दुसरा टप्पा होईल, जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. आता महाराष्ट्र राज्य सरकार किंवा महाराष्ट्र बोर्ड यावर काय निर्णय घेईल आणखीन त्यांचं परिपत्रक आलेलं नाही आहे, परंतु संभाव्य तारखेनुसार दहावीची परीक्षा देखील यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणे लवकरच सुरू होणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीपासूनच दहावीची परीक्षा लेखी सुरू होऊ शकते आणि चौदा किंवा तेरा तारखेपासून फेब्रुवारीपासून तोंडी परीक्षा सुरू होऊ शकते. याबाबत पूर्ण माहिती आपल्याकडे आहे. येणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, अप लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. स्वामी समर्थ.